Pune जैन बोर्डिंगच्या जमीन व्यवहाराला स्थगिती देण्यात आलेली आहे. व्यवहाराला स्थगिती देण्याचा धर्मादाय आयुक्तांचा आदेश आहे. अगदी काही वेळापूर्वी सुनावणी पार पडली आणि तास नंतर अखेर हा निर्णय घेण्यात आलेला आहे. Pune जैन बोर्डिंगच्या जमीन व्यवहाराला स्थगिती देण्यात आलेली आहे. या व्यवहारामध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप केला जात होता आणि त्याचवरून मुरलीधर मोहोळ यांच्यावरती देखील अनेक आरोप केले जात होते. अखेर या जमीन व्यवहाराला स्थगिती देण्यात आलेली आहे. व्यवहाराला स्थगिती देण्याचा धर्मादाय आयुक्तांचा आदेश आहे.
आज तातडीने धर्मदाय आयुक्त महोदयांनी आज सुनावणी घेतली. त्या सुनावणीच्या दरम्यान आम्ही त्यांना मंदिर असल्याचं तिथं चित्र, फोटो दाखवले, त्याचे पुरावे दाखवले आणि कसं दिशाभूल करून धर्मदाय आयुक्तांकडनं जे आदेश मिळवले ते त्यांना सांगितलं. तर त्यांनी आता तात्काळ संपूर्ण त्यांचे स्वतःच्या आदेशाला त्यांनी स्थगिती हुकूम दिला आहे आणि पुढील सुनावणी ताबडतोब अठ्ठावीस तारखेला ठेवले, म्हणजे येत्या अठ्ठावीस ऑक्टोबरला. तत्पूर्वी त्यांनी जे पुण्याचे जे जॉईंट कमिशनर, चॅरिटी कमिशनर आहेत त्यांना आदेश केला आहे की त्या जयचंडी जैन बोर्डिंगच्या परिसरामध्ये जाऊन पाहणी करा, तिथे मंदिर आहे की नाही आहे याची तुम्ही शाश्वती करून त्याचा अहवाल शासनाला पाठवा.
हे केंद्रीय राज्यमंत्र्यांचं नाव चर्चेत तर आहेच, त्याबद्दलची माझ्याकडे खूप माहिती आहे असं नाही, पण राज्यातले एक मंत्री, अतिशय महत्त्वपूर्ण पदाचे व्यक्ती, त्यांचे पण नातेवाईक याच्यामध्ये कुठं ना कुठंतरी आहेत पार्टनर म्हणून असं आम्हाला तिथं कळालं होतं. आणि तो मुद्दा आम्ही घेतल्यानंतर त्याच्याचबरोबर जैन बांधवांनी तिथं मोठं वातावरण गरम केल्यानंतर, आंदोलन केल्यानंतर कुठं ना कुठंतरी धर्मदाय आयुक्तांना तिथं तो निर्णय घ्यावा लागेल. मी मनापासून धर्मदाय आयुक्तांचे आभार व्यक्त करतो.
यावेळेस स्थगिती देण्यात आलेली आहे. Pune जैन बोर्डिंगच्या जमीन व्यवहाराला स्थगिती देण्यात आलेली आहे. आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर तपशील जाणून घेऊयात. जैन बोर्डिंग संदर्भातील तातडीची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये पार पडली. याचिकाकर्त्यांच्या वतीने ॲडव्होकेट गणेश पांडे यांनी कायदेशीर बाजू मांडली. सुनावणीला जैन समाजाचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत खाबिया, अक्षय जैन हे देखील उपस्थित होते. जैन बोर्डिंगच्या जमीन विक्रीविरोधातील लढ्याचा आज पहिला टप्पा होता.